नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वरुड काजी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवडणूक पार पडली. वरुड काजीच्या सरपंचपदी संजय फोके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी माजी सरपंच दिलावर बेग, आगाजी दांडगे, श्रीमंत दांडगे आदी व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुमची वरुड काजी स ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवडून झाले, निवडून म्हणजे तुमची निवड झाली, काय सांगाल त्याबद्दल?
नाव सांग.
हं, बोला.
माझं नाव संजय फोके, राहणार वरुड काजी. आत्ताच परवाच्या दिवशी बिनविरोध निवड झाली आहे. सर्व जे पण सदस्य आहे, आमची अकराची बॉडी आहे. माझ्या विरोधात कोणी पण फॉर्म नाही टाकला आहे तिथं आणि सर्व बहुमतांनी मला निवडून दिलं.
सर, आता तुम्ही सरपंचपदी तुमची निवड झाली, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे, तर गावाच्या विकासासाठी काय व्हिजन आहे तुमच्याकडं?
गावामध्ये अजून बरेचसे असे काही कामं आहे, म्हणजे रोडचे, पाण्याचा प्रश्न तर सर्व आमचा जवळपास मिटला आहे. आता जे गावाला जो कनेक्ट होणारे जे रस्ते जालना रोडहून, तो एक फार खराब झालेला आहे. तो रोड कशा पद्धतीनं कोणत्या माध्यमातून आपल्याला करता येईल याची मी जबाबदारी स्वीकारत आहे. कोणत्या पद्धतीने तो रोड झाला पाहिजे अशी ग्रामस्थांची खूप इच्छा आहे. आणि मला काल परवापासून तेच फोन येत आहे की सरपंच साहेब, तुम्ही हा रोड लवकरात लवकर
पूर्ण.
याला मंजूर करून हे रोडचं काम चालू करावं अशी ग्रामस्थांची खूप इच्छा आहे.
श- त्या रोडसाठी शासन स्तरावर काय पाठपुरावा कसा करणार तुम्ही?
आता शासन स्तरावर तर असं आहे, मंत्री महोदयाकडं जाणार आहे, त्यांना हा प्रस्ताव मी एकदा सांगतो आहे की बाबा असं असं आहे, मग ते कोणत्या पद्धतीने त्याला कोणत्या याच्यात बसवत आहे, ते बसवल्यानंतर मी मग प्रस्ताव सादर करणार.
अ, तुम्हाला तुम्ही बिनविरोध निवडून आला तर ते त्या याच याच्या पाठीमागचं रहस्य काय बिनविरोध निवडून येण्याचं?
अ, तसं काही नाही, गावात आपलं जरा चांगलं आहे, लोक मानताय बी सगळे, आपल्या कोणी विरोधात जात नाही, सर्व लोक चांगले आहे आणि मानणारा वर्ग आहे मला.
आता कार्यकाळ तुमचा छोटा आहे, याच्यानंतर पुढचं जर तुम्हाला अजून लोकांनी संधी दिली तर पुढे घेताल का?
कार्यकाळ छोटा आहे. या छोट्या कार्यकाळात बघतो जेवढं माझ्याकडून चांगलं होता करता येईल तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही गावकऱ्यांना काय आश्वासन देताय, काय अपील करताय?
गावकऱ्यांना एवढं सांगेन की बाबा माझ्याकडून जे आठ दहा महिने आहे त्याच्यात जेवढं माझ्याकडून जे चांगलं काम हो करता येईल तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करेन.
अ, तुम्हाला बिनविरोध निवडून येण्यासाठी अ, कोणी कोणी खास प्रयत्न केलेत आणि तुमचे अ, साठी तुम्हाला आशीर्वाद कोणाचा नेमका?
नाही, माझे जे सहकारी आहे, आता माजी सरपंच आहे डॉक्टर दिलावर बेग यांचं खूप मोठं सहकार्य आहे याच्यामध्ये. त्यांनीच हे सगळं घडवून आणलं आहे.
चालेल, धन्यवाद सर.